नमस्कार. आज आपल्याकडे आंतरराष्ट्रीय संस्थांची एक अम, भली मोठी यादी आहे. U N, I M F, W H O ही नावं आपण सतत ऐकत असतो. पण खरं सांगायचं तर ही यादी बघितल्यावर मला मला आठवते ती शाळेतली सामान्य ज्ञानाची परीक्षा. न्यूयॉर्क, जिनिव्हा, वॉशिंग्टन, शहरं आणि त्यांच्या संस्था. पण या निव्वळ पाठांतराच्या पलीकडे काहीतरी कथा दडलेली असणार, नाही का? आज आपलं ध्येय हेच आहे, या शहरांच्या नकाशातून जागतिक सत्तेचा एक अदृश्य खेळ उलगडणे. म्हणजे न्यूयॉर्क, वॉशिंग्टन, जिनिव्हा या शहरांची निवड केवळ सोयीसाठी झाली होती की यामागे राजकारण, पैसा आणि इतिहासाचं काहीतरी काहीतरी खोल समीकरण आहे? चला मग, जरा खोलात जाऊन बघूया.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा पकडलाय. ही यादी म्हणजे निव्वळ शहर आणि संस्था नाहीत. खरं तर तो दुसऱ्या महायुद्धानंतरच्या जगाचा एक पॉवर मॅप आहे. आणि या नावांच्या गर्दीत एक सुसूत्रता आणायची असेल तर त्यांना कामाच्या स्वरूपानुसार गटांमध्ये विभागणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आणि याची सुरुवात अर्थातच त्या घटनेपासून होते ज्याने या सगळ्या रचनेला जन्म दिला, म्हणजे दुसरं महायुद्ध.
बरोबर. त्या महायुद्धानंतरच्या विध्वंसातून जगाला पुन्हा एकत्र आणायला, शांतता प्रस्थापित करायला काहीतरी भक्कम पायाभरणी करणं गरजेचं होतं आणि त्यातूनच संयुक्त राष्ट्रांचा जन्म झाला. तिचं मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये आहे, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पण माझा प्रश्न हा आहे की न्यूयॉर्कच का? त्यावेळची जुनी सत्ता केंद्र होती की नाही, जसं की लंडन किंवा पॅरिस, त्यांचा विचार का झाला नाही?
उत्तम प्रश्न आहे, कारण यातच जागतिक सत्तेच्या हस्तांतरणाची कहाणी दडलेली आहे. एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत युरोपियन सत्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या होत्या आणि अमेरिका एक नवीन आर्थिक आणि लष्करी महासत्ता म्हणून उदयास आली होती. त्यामुळे संयुक्त राष्ट्रांचं मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये असणं हे त्या नवीन जागतिक समीकरणांवर शिक्कामोर्तब करण्यासारखं होतं. आणि यात एक रंजक गोष्ट आहे, युएनच्या मुख्यालयासाठी लागणारी जमीन जॉन डी रॉकफेलर ज्युनियर यांनी दान केली होती. म्हणजे एका अर्थाने अमेरिकेच्या भांडवलशाहीने जागतिक राजकारणाला जागा दिली.
वा, ही माहिती खरंच खूप रंजक आहे. म्हणजे राजकीय सत्तेचं केंद्र अमेरिकेत स्थिरावलं. पण याच युएनच्या दोन महत्त्वाच्या कायदेशीर संस्था यादीत दिसत आहेत आणि त्या दोन्ही न्यूयॉर्कमध्ये नाहीत, तर नेदरलँड्समधील हेग शहरात आहेत. हे थोडं विचित्र नाही का वाटत? म्हणजे राजकारण एका शहरात आणि न्याय दुसऱ्या शहरात.
हो, पण हे मुद्दामहून केलं गेलं आहे. यामागे हेग शहराचा एक मोठा इतिहास आहे. हेगला आंतरराष्ट्रीय शांतता आणि न्यायाची राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि ही ओळख काही कालपर्वाची नाही, विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून आहे. अमेरिकेच्या राजकीय प्रभावापासून आंतरराष्ट्रीय कायद्याला दूर एका, काय म्हणतात त्याला, तटस्थ ठिकाणी ठेवण्याचा हा एक प्रयत्न होता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कायद्याशी संबंधित संस्थांसाठी हे एक नैसर्गिक ठिकाण मानलं गेलं.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची बॅलन्स ऑफ पॉवरची रचना आहे. मग ह्या दोन न्यायालयांमध्ये काय फरक आहे? एक आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे I C जे आणि दुसरं आहे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय I C C.
एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये स्थापन झालं. ते देशांमधले वाद सोडवतं. म्हणजे समजा दोन देशांमध्ये सीमावाद असेल किंवा एखाद्या करारावरून मतभेद असतील, तर ते प्रकरण I C मध्ये जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे देशांचं न्यायालय आहे.
आणि I C C?
आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय म्हणजे I C C हे खूप नंतर दोन हजार दोन मध्ये स्थापन झालं आणि इथेच खरा फरक आहे. I C C हे देशांसाठी नाही, तर व्यक्तींसाठी आहे. युद्ध गुन्हे, नरसंहार किंवा मानवतेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या व्यक्तींवर, मग तो राष्ट्राध्यक्ष असो वा लष्कर प्रमुख, त्यांच्यावर खटला चालवण्याचा अधिकार I C सीला आहे. मात्र यात एक गुंतागुंत आहे. अमेरिका, चीन, रशिया यांसारख्या अनेक मोठ्या देशांनी I C सीच्या अधिकारक्षेत्राला मान्यता दिलेली नाही. त्यामुळे ते एकाच वेळी खूप शक्तिशाली आणि खूप मर्यादित असं न्यायालय आहे.
म्हणजे असं म्हणता येईल की I C जे हे देशांमधला सामना खेळवणारा रेफरी आहे, तर I C C हे गंभीर गुन्हे करणाऱ्या खेळाडूंना रेड कार्ड दाखवणारा पंच आहे. पण काही मोठे खेळाडू या पंचाचे नियमच मानत नाहीत.
अगदी अगदी अचूक उदाहरण आहे तुमचं. तर हे झालं हेगचं कायद्याचं राज्य. पण दुसऱ्या महायुद्धानंतर फक्त कायदा आणि सुव्यवस्था आणून भागणार नव्हतं. उद्ध्वस्त झालेल्या अर्थव्यवस्थांना पैशांची गरज होती आणि त्या गरजेतूनच सत्तेचं केंद्र न्यूयॉर्कहून थोडं दक्षिणेकडे म्हणजे वॉशिंग्टन डीसीकडे सरकलं.
बरोबर. माझ्या डोक्यात I am F आणि वर्ल्ड बँक यांची प्रतिमा नेहमीच गोंधळात टाकणारी राहिली आहे.
हं.
दोन्ही वॉशिंग्टनमध्ये, दोन्ही पैशांशी संबंधित, दोन्ही नाईन्टीन फॉर्टी फोरमध्ये स्थापन झालेल्या. असं वाटतं की एकाच कामासाठी दोन संस्था बनवल्या आहेत की काय?
हा एक खूप सामान्य गैरसमज आहे आणि त्यांचं वेगळेपण त्यांच्या स्थापनेच्या मूळ उद्देशात दडलेलं आहे. युद्ध संपायच्या आधीच नाईन्टीन फॉर्टी फोरमध्ये ब्रेटन वुड्स परिषदेत या दोन संस्था जन्माला आल्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am एफचं काम आहे जागतिक अर्थव्यवस्थेत स्थिरता राखणं. एखाद्या देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आली
तर तिला तात्पुरती मदत करून वाचवणं.
अगदी, हे I am एफचं काम.
म्हणजे अर्थव्यवस्थेसाठी एक इमर्जन्सी डॉक्टरसारखं झालंय.
हो. आणि जागतिक बँक म्हणजे वर्ल्ड बँक ही डायटिशियन आणि फिटनेस ट्रेनरसारखी आहे. तिचं काम दीर्घकालीन आहे. विकसनशील देशांमधील गरिबी कमी करण्यासाठी शिक्षण, आरोग्य, रस्ते यांसारख्या विकास प्रकल्पांसाठी ती कर्ज देते. एक तात्काळ संकटावर लक्ष ठेवतं, तर दुसरं दूरगामी विकासावर.
ही तुलना एकदम स्पष्ट आहे. पण या संस्थांबद्दल नेहमी चांगलं बोललं जात नाही असं मी ऐकलंय. त्यांच्यावर काही टीकाही होते नाही का?
नक्कीच, विशेषतः I am एफवर.
I am F मदत देताना अनेकदा कठोर आर्थिक सुधारणांची अट घालते, जसं की सरकारी खर्च कमी करणे किंवा अनुदानं बंद करणे. या अटीमुळे त्या देशातील सामान्य लोकांवर भार पडतो असं अनेकदा म्हटलं जातं. यावर विकसनशील देशांच्या सार्वभौमत्वात हस्तक्षेप म्हणून टीकाही होते. त्यामुळे I am F एकाच वेळी डॉक्टर आणि टीकाकार या दोन्ही भूमिकांमध्ये दिसतं.
आणि या आर्थिक व्यवस्थेचा तिसरा स्तंभ म्हणजे डब्ल्यू टी ओ. पण गंमत म्हणजे तिचं मुख्यालय वॉशिंग्टनमध्ये नाही, ते जिनेवामध्ये आहे.
हो, जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये स्थापन झाली. I am F आणि जागतिक बँक पैशाच्या प्रवाहावर लक्ष ठेवतात, तर डब्ल्यू टी ओ वस्तू आणि सेवांच्या मुक्त व्यापाराचे नियम ठरवते. आणि तिचं मुख्यालय जिनेवामध्ये असणं आपल्याला पुढच्या महत्त्वाच्या केंद्राकडे घेऊन जातं.
एक मिनिट, डब्ल्यू टी ओ जिनेवामध्ये आहे. आता मी यादीत बघतोय, रेड क्रॉस, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजे I L O, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ, हे सगळं जिनेवामध्येच आहे. म्हणजे न्यूयॉर्क राजकीय केंद्र, वॉशिंग्टन आर्थिक केंद्र, मग जिनेवा हे तिसरं पॉवर सेंटर आहे का? पण इथलं वैशिष्ट्य काय?
बरोबर पकडलत. जिनिव्हा हे जागतिक मानवतावादी आणि सामाजिक कार्याचं केंद्र आहे. याचं मुख्य कारण आहे स्वित्झर्लंडचा दोनशे वर्षांहून अधिक काळचा तटस्थतेचा इतिहास. दोन महायुद्धांमध्ये स्वित्झर्लंड तटस्थ राहिलं. त्यामुळे हे शहर आंतरराष्ट्रीय सहकार्यासाठी एक आदर्श आणि सुरक्षित ठिकाण मानलं जातं. इथे राजकारणापेक्षा मानवतेला महत्त्व दिलं जातं अशी त्याची ओळख आहे.
आणि याच परंपरेमुळे कदाचित यादीतली सगळ्यात जुनी संस्था तिथे स्थापन झाली असावी, आंतरराष्ट्रीय रेड क्रॉस समिती, अठराशे त्रेसष्ट. म्हणजे ही संस्था यू एनपेक्षा ऐंशी वर्ष जुनी आहे.
अगदी. आणि तिची स्थापनाच मुळी जिनिवाच्या या ओळखीचं प्रतीक आहे. अठराशे त्रेसष्ट. विचार करा, त्यावेळी जगात काय परिस्थिती असेल. अमेरिकेत गृहयुद्ध सुरू होतं. जगात कुठेही युद्धकैद्यांसाठी किंवा जखमी सैनिकांसाठी कोणतेही आंतरराष्ट्रीय नियम नव्हते. त्या अव्यवस्थेतून हेनरी ड्युनंट नावाच्या एका स्विस व्यावसायिकाच्या प्रयत्नातून या संस्थेचा जन्म झाला. युद्धातही माणुसकीचे काही नियम असावेत हा विचारच तेव्हा क्रांतिकारी होता.
खरंय. आणि याच शहरात नंतर कामगारांच्या हक्कांसाठी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजे I L O एकोणीसशे एकोणीसमध्ये स्थापन झाली आणि आरोग्यासाठी जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. पण सगळ्याच सामाजिक संस्था जिनिव्हामध्ये नाहीत, जसे की युनेस्को पॅरिसमध्ये आहे.
हो, आणि पॅरिसची निवड हा काही योगायोग नव्हता. युनेस्को म्हणजे शिक्षण, विज्ञान आणि संस्कृतीसाठी काम करणारी संघटना. दुसऱ्या महायुद्धानंतर फ्रान्सला आपलं गमावलेलं जागतिक स्थान पुन्हा मिळवायचं होतं. लष्करी शक्तीपेक्षा त्यांनी सॉफ्ट पॉवरवर, म्हणजे संस्कृती आणि विचारांच्या प्रभावावर भर दिला.
युनेस्कोचं यजमानपद भूषवणं आणि पॅरिसला पुन्हा एकदा जगाचं सांस्कृतिक केंद्र म्हणून स्थापित करणं हा त्याच मोठ्या योजनेचा एक भाग होता.
आणि रोममधील अन्न आणि कृषी संघटना म्हणजे एफ ए ओचे काय?
तीच गोष्ट, अन्न आणि कृषी संघटना एफ ए ओ बाबत. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये स्थापन झालेली ही संस्था भूक आणि कुपोषणाविरुद्ध काम करते. इटलीला, विशेषतः रोम शहराला हजारो वर्षांचा कृषी आणि अन्न संस्कृतीचा वारसा आहे. युद्धानंतर स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी आणि एका मानवतावादी भूमिकेतून जगासमोर येण्यासाठी इटलीने एफ ए ओचं यजमानपद स्वीकारलं.
हे खूपच आकर्षक आहे. म्हणजे प्रत्येक शहराची निवड त्या संस्थेच्या कामाला आणि यजमान देशाच्या धोरणात्मक विचारांना दर्शवते. आत्तापर्यंत आपण जागतिक स्तरावरच्या संस्थांबद्दल बोललो, पण यादीत काही प्रादेशिक गटसुद्धा दिसत आहेत. युरोपियन संघ, आसियान हे जागतिक संस्थांपेक्षा वेगळे कसे आहेत?
हे गट या जाणीवेतून तयार झाले की प्रत्येक समस्येवर जागतिक तोडगा असू शकत नाही. काही प्रश्न स्थानिक असतात आणि त्यासाठी प्रादेशिक सहकार्य गरजेचं असतं. विशेषतः शीतयुद्धाच्या काळात जग दोन गटांत विभागलेलं असताना अनेक देशांना स्वतःची प्रादेशिक ओळख आणि सुरक्षा निर्माण करायची होती.
जसं की दक्षिण पूर्व आशियातील आसियान.
अगदी. अ, आसियान म्हणजे आसियानची स्थापना एकोणीसशे सदुसष्टमध्ये झाली, जेव्हा व्हिएतनाम युद्ध शिगेला पोहोचलं होतं. या प्रदेशात कम्युनिझमचा प्रसार रोखणे आणि सदस्य देशांमध्ये आर्थिक सहकार्य वाढवून स्थिरता आणणे हा त्यामागचा मुख्य हेतू होता. त्याचं मुख्यालय जकार्ता, इंडोनेशिया येथे आहे, जे या प्रदेशातील एक महत्त्वाचं केंद्र आहे. याच धर्तीवर दक्षिण आशियात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सार्कची स्थापना झाली, ज्याचं मुख्यालय काठमांडूमध्ये आहे.
आणि युरोप? दोन महायुद्धांची भूमी असलेल्या युरोपने तर यातून सर्वात मोठा धडा घेतला असेल, नाही का?
निश्चितच. युरोपियन संघ म्हणजे ईयू हा जगातला सर्वात यशस्वी प्रादेशिक गट मानला जातो. त्याचा उगम एकोणीसशे पन्नासच्या दशकात झाला, जेव्हा फ्रान्स आणि जर्मनीने ठरवलं की पुन्हा युद्ध टाळायचं असेल तर एकमेकांचे कोळसा आणि पोलाद यासारखे महत्वाचे उद्योग एकत्र चालवायचे. यातूनच आर्थिक सहकार्य वाढत गेलं आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ईयू त्याच्या सध्याच्या स्वरूपात अस्तित्वात आलं. त्याचं मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम येथे आहे. बेल्जियम हे फ्रान्स आणि जर्मनीच्या मध्ये असलेलं एक तटस्थ ठिकाण होतं, त्यामुळे युरोपची राजधानी म्हणून ब्रुसेल्सची निवड झाली.
आणि आफ्रिका? वसाहतवादातून बाहेर पडल्यानंतर त्या खंडाला स्वतःची एक संध ओळख निर्माण करायची होती.
बरोबर. आणि म्हणूनच आफ्रिकन संघ एयूचं मुख्यालय अदिस अबाबा, इथिओपिया येथे आहे. ही निवड खूप प्रतिकात्मक आहे. इथिओपिया हा आफ्रिकेतील मोजक्या देशांपैकी एक आहे जो कधीही युरोपियन वसाहत बनला नाही. त्यामुळे आफ्रिकन स्वातंत्र्याचं आणि स्वाभिमानाचं ते एक प्रतीक मानलं जातं.
दोन हजार दोनमध्ये एयूची स्थापना करून आफ्रिकन देशांनी स्वतःच्या समस्या स्वतः सोडवण्याचा आणि जगात एकजुटीने आपली भूमिका मांडण्याचा निर्धार केला.
तर आज आपण या नावांच्या आणि तारखांच्या जंजाळातून एक खरोखरच अर्थपूर्ण प्रवास केला. दुसऱ्या महायुद्धानंतर न्यूयॉर्क आणि वॉशिंग्टनमध्ये उदयास आलेली जागतिक सत्ता केंद्र, जिनिव्हामधील तटस्थ मानवतावादी परंपरा, पॅरिस आणि रोमसारख्या शहरांनी जपलेला सांस्कृतिक वारसा आणि विविध खंडांमधील देशांनी स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी स्थापन केलेले प्रादेशिक गट. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, या संस्थांची मुख्यालयं म्हणजे जागतिक इतिहासाच्या आणि भूराजकारणाच्या पटावरचे महत्त्वाचे मोहरे आहेत. प्रत्येक शहराची निवड त्या संस्थेच्या कार्याला, इतिहासाला आणि त्यावेळच्या जागतिक समीकरणांना दर्शवते. हा निव्वळ पत्त्यांचा खेळ नाहीये, तर हा एक बुद्धिबळाचा डाव आहे.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी मी एक विचार सोडून जाते. या यादीतून आपल्याला ह्या संस्था कधी आणि कुठे स्थापन झाल्या हे कळतं. एकोणीसशे पंचेचाळीसच्या जगाने त्यांच्या समस्यांवर उपाय म्हणून ही रचना तयार केली. पण आज आपण अशा जगात जगत आहोत जिथे सायबर सुरक्षा, हवामान बदल, जागतिक महामारी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारखी नवीन आव्हानं आहेत, ज्यांची त्या लोकांनी कल्पनाही केली नसेल. त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की विसाव्या शतकात बांधलेली ही रचना एकविसाव्या शतकातील वादळं झेलण्यासाठी कितपत मजबूत आहे, यावर आपण सर्वांनी विचार करायला हवा.